तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
वडगाव ते सुपो पळशी रस्त्याच्या कामात भ्रष्टाचाराची कुजबुज. वडगाव ते सुपो पळशी रस्त्याचे काम मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजनेंतर्गत सुरू आहे.
मग धार्मिक गाव हे.
वडगाव फाट्यावरून निघालेल्या या रस्त्याचे काम गत काही दिवसांपासून प्रगतीपथावर असले तरी या कामात भ्रष्टाचार झाल्याच्या तक्रारी समोर येत आहे. स्थानिक नागरिकांनी याबाबत आवाज उठवला आहे. पुलाच्या निकृष्ट दर्जाच्या कामावर नागरिकांची नाराजी. पळशी गावाजवळ एका पुलाचे काम सुरू असून ते अतिशय कमी दर्जाचे असल्याचे स्पष्ट झाले आहे. पुलाचे बांधकाम ढिसाळ असल्याने या कामाची कसून चौकशी व्हावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. मोर्या धामणीकरणाचे काम देखील अपूर्ण असल्याची बाब नागरिकांच्या निदर्शनास आली आहे. काम अद्याप संपूर्ण झाले नसतानाही काही भागामध्ये चुकीचे काम केल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी त्वरित स्थळ पाहणी करून आवश्यक सुधारणा कराव्यात अशी स्थानिकांची अपेक्षा आहे. ठेकेदार आणि अधिकाऱ्यांवर संशयाची सुई. कामाचे गुणवत्ता नियंत्रण योग्य प्रकारे झाल्यामुळे ठेकेदार आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर संशय व्यक्त केला जात आहे. काही भागामध्ये रस्त्याच्या खडीच्या गुणवत्तेत कमतरता दिसून आली आहे. त्यामुळे लवकरात लवकर सुधारणा करण्यात यावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. मुख्यमंत्री ग्रामीण सडक योजना ही ग्रामीण भागाचा विकास साधण्यासाठी महत्त्वाची आहे. परंतु अशा कामात भ्रष्टाचार झाल्यास योजनेचा मूळ उद्देश व्यर्थ ठरतो. स्थानिक प्रशासनाने तत्काळ पावले उचलून दोषींवर कारवाई करावी अशी नागरिकांची भावना आहे. या प्रकारानंतर स्थानिक प्रशासनाने या रस्त्याच्या कामाची पाहणी केली असून लवकरच आवश्यक सुधारणा करण्यात येणार असल्याचे आश्वासन देण्यात आले आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवले आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.